विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, ज्ञान नाही विद्या नाही ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? माझे नाव सावित्री ज्योतिराव फुले. माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. संपूर्ण भारतभर माझा जन्मदिवस बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. माझ्या पतीचे नाव महात्मा ज्योतिराव फुले. लग्नानंतर माझ्या पतीने मला लिहायला वाचायला शिकवले आणि पुण्यातील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्या काळी मुलींना शिक्षणाला विरोध होता. लोक मुलींना शाळेत पाठवत नव्हते. परंतु मुली शिक्षित व्हाव्यात, समाजात पुरुषाप्रमाणे त्यांना मानाचे स्थान मिळावे म्हणून स्त्री शिक्षण सुरू केले. या सत्कार्यात मी त्यांची साथ दिली. जेव्हा मी त्यांना शिकवायला जायचे तेव्हा लोक माझ्यावर शेण चिखल फेकून मारायचे, शिव्या श्राप द्यायचे. हे मी रोज सहन केले. अशा प्रतिकूल परिस्थितीतही मी माझे कार्य सुरू ठेवले. आज तुमच्यासमोर माझे एकच मागणे आहे. आजही समाजात मुलींवर अत्याचार होतात. आजही काही मुली शिक्षणापासून वंचित आहेत. मी सुरू केलेले कार्य तुम्ही सर्वांनी पुढे घेऊन जा अशी माझी इच्छा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि जाता जाता एक सांगून जाते. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकविले, किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरविले, साऱ्या लेकींनी गिरविले. धन्यवाद.